दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. देवळा तालुक्यातील पूर्व भागातील चणकापूर झाडी एरंडगाव कालवा पूर्णत्वासाठी उपोषणाला बसलेल्या हरसिंग ठोके यांना कार्यकारी अभियंता राहुल पाटील यांनी दिलेल्या लेखी आश्वासनानंतर अखेर 2 दिवसांनी उपोषण मागे घेतले आहे. कालव्याचे काम 100% पूर्ण झाले आहे. त्यामुळे चणकापूर धरणाला पूर्ण क्षमतेने भरल्यानंतर लवकरात लवकर पाणी टेस्टिंगसाठी झाडी धरणात टाकणार, त्याचबरोबर आर्थिक मोबदल्यापासून वंचित जमीन मालकांना लवकरात लवकर मोबदला देणार, कालवा रुंदीकरण व अस्तरीकरणासाठी शासन दरबारी संयुक्तिक प्रयत्न करणार असे लेखी आश्वासन दिल्यानंतर उपोषणकर्ते हरसिंग ठोके यांनी लिंबू पाणी घेऊन राहुल पाटील कार्यकारी अभियंता यांच्या हस्ते उपोषण सोडले. याप्रसंगी मिलिंद पालवे उपविभागीय अभियंता, विकास धनगर कनिष्ठ अभियंता, राज्य congres कमिटी सदस्य दिलीप पाटील, दिनकराप्पा निकम देवळा, I Congress तालुका अध्यक्ष सांगवी सरपंच रवींद्र अहिरे, उमराणे कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती मिलिंद शेवाळे, सामाजिक कार्यकर्ते हेमंत देवरे, वालचंद देवरे, वरळी सरपंच नामदेवराव खैरनार, माजी पंचायत समिती उपसभापती धर्मा देवरे, शिवसेना ठाकरे जिल्हाप्रमुख नितीन आहेर, देवळा तालुका भरत देवरे, मिशी सरपंच बापू जाधव, बिला गुंजाळ, छबू ठोके, मोहन देवरे आदी उपस्थित होते. आदिनाथ ठाकूर, दक्ष न्यूज, दहिवड, देवळा.